पहिल्या जी बाया होत्या, एक एक बाय एक शेर दाणं दळायला एक चिळव, चिळवभर दाणं, अडीचशेरी दळाव तवा निळव दाणं, पायली दळाव तवा चिपट.
बर.
आता ही चिपटन पायली निळवण चिपट्यात माळ मापटी किती हे कळत नाही.
कळत नाही आता काय. जात बी तर फोटोत बघायला मिळते, आता प्रत्यक्षात गेलं सगळं.
काय तीन बाया दळायला बघा हा
आमच्या आजीनं समोर ठेवलं होतं बा. जा आजी आजीनं माझ्या जात बी तर सगळं होतं भारी.
मग तीन पायल्या एक एक बाय एका मांडीवर बसून दळायची. आता ज्या बायला झुंक्याच पीठ दळणं होणार नाही, जात बी नाही ते नाही, पण खोटा सुद्धा माहित नाही. ते मेस्कर हसतं का त्याच्यावरच भरतायच भर ताक तसं रवीना ताक गेलेला असावं, रवीनं घुसळून असं खार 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 आहे लोणी काय त्याला, आणि त्या चाकाला चौका हे ते शेक मिशेरमध्ये टाकलं भुर्र लोणी एकीकडे तर ताक एकीकडे ढवळल्याने त्या ताकाला चव नाही लोण्याला चव नाही.
हा. आमच्याही करते बा घरी.
या आईचा दाना हाणला माणूस कडू लय आयदी नाही मामा, अजून काय दिसणार नाही. अशी लोक आयदी निघतेली. आयदी निघाले तर तुला आयुष्य बी थोडंच आहे पट्या. कष्ट केलं, मेहनत केली, व्यायाम केलं, पोट चालला चांगला जगला, धनपेंड तुझं चांगलं राहील. नाही तर बामणावने आपलं एकच पोळी पर किती सुंदर, आणि एका पोळीने तुझं पोट भागायला. एक एक गडी माझ्या जोडीत आता वीस बावीस भाकरी खाणारा गडी येतो, आणि एका चपातीनं कांदा पळून त्याला काय व्हायचं. मग आता ती वीस बावीस भाकरी पहिल्या खात होता, म्हणून आता सध्या नाही म्हणलं तर अजून सात आठ भाकरीच्या आईला गाडू लावतोय. आणि घरी आठ माणसाचा स्वयंपाक नाही तेवढा लेकरा बाळाचा त्यांच्या. मग म्हणून महाळाला पहिला पितूर सांगितला तरी आमच्या शिवच्या मळ्यातला सोपान दादा बावीस पोळ्या खायचा.
पोळ्या.
मग मग त्याची बायको गेली जरा बाहेर त्या पितूर घालणारा जीव सोपान दादा जेवताना गेल्यावर इकडे इकडे बघाय पाकात दुर्जीत काही नाही, पुन्हा मागितल्यावर काय वाढू. मग गेली इकडे, आहो आहो म्हणले दादा हात धुला काय काय ब म्हणले कशाला मी हे काय तर करायला गेलते म्हणजे हो गे घ्याय नाही मागून नाही म्हणला तसं आता अजून बी एखाद्या पोळीची भूक आहे, पर कडीन भात खावं म्हणले. मग ती भात जरा कडी दिली, आता झालं जेवण.
बर.
मोरल्या वर्षाला म्हणजे ए असला पितूर नका गडी बारका बघून सांगा, बावीस पोळ्या खाल्ल्या म्हणजे शहरात आणि एकट्यानं आपल्याला काय राहिलं नाही. तसं आताच्या जमानाच आहे त्याचा, लय माणसं बोलवायची नाही ती.
नाही ते आता.
घरातल्या घरात दोन तीन झालं माल झालं. पहिलं आमंत्रण होतं, त्याच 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 हा पित्रापासनं दहाच लोक जीव घालाय, आज अमक्याच महायत अमक्याच महायत. आता तसं नाही, एक पितृ घातला का रामराम जे बोलवाय नाही जादा.
ना आता हा पहिले पाहुणे रावले बोलवायचे शेजा बेजारी मित्र, पण आता काय
सात सात दिवस लग्न होते पहिले, सात दिवस.
बर.
त्या वसुदेव भाऊचं सात दिवस लगीन होत.
आता एका दिवसात साखरपुडा हळदी लग्न
हे सकाळी झालं, दुपारा हुकलं. हा
होतंय
त्या मनमोर या लग्नाला मगुड्या वाकड्याच वराड आलत. ह्या पाटील पट्यात साऱ्या बैलगाड्याच एकाही शिवाऱ्या ढेपण राखल्या नाही. पाक सत्यानाश, एका एका बैला मरून दोन दोन पाचून होईना नास. लगीन झाल्यावर तीन दिवस महार सारी कडबेच ते गोळा करून उष्टावर रचून लावत होती. आणि आमंत्रण शेवट नाही, शलकाट्या शेवट बाय दिसणार नाही.
ना तेवढं आहे.
आता जग चांगल्या बाया झगजल्या लागले त्या गवनीच. अरे तुझ्या आईचा दाना आणला त्या बायला मी म्हणलं पाच हजाराचा अंगावर लुगडा असा जोमदार काय गोड दिसते, तुझा धर्म मराठी मोळा. आणि गवून देऊन लग्नाला काय म्हणून आलो आपण, डोंबऱ्याचा काय म्हणून. आड हड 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 हड.